होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी. एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा. I wish you.
आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय प्रमोद भैया दोशी यांना शुभेच्छा देणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचे, टाळ्या वाजवायचे.
शाम गुलाबी, सैर गुलाबी, पैर गुलाबी है, गुलाबी ये शहर, हाँ. शाम गुलाबी, सैर गुलाबी, पैर गुलाबी है, गुलाबी ये शहर. मैं भी गुलाबी, तू है गुलाबी, दिन भी गुलाबी है, गुलाबी ये कहर. गुलाबी डोरी है, बंदी ये चोरी है, ना चोरा चोरी ना सीना जोरी है. गुलाबी डोरी है, बंदी ये चोरी है, ना रोका टोकी है, ना सीना चोरी है. लहू भी गुलाबी, ये लहू भी गुलाबी, दरिया में जो मैं बहूं गुलाबी, कहूँ भी गुलाबी, मैं चाहूँ भी गुलाबी, लगता है मैं गुलाबी रे. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday.
Happy birthday to you. I wish you happy, happy birthday.
विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी
Happy, happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी. एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरी हकीकत मैं बना दूंगा.
विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. सब कीमती गिफ्ट लाए मगर तोहफा मोहब्बत का लाया हूँ मैं. हर लम्हा मैं साथ दूंगा तेरा, साया तेरा बन के आया हूँ मैं. दर्द की कोई लहर तुझे छू न पाएगी, कोई आफत भी जो आए लौट जाएगी. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday.
आपल्यासमोर सादर करत आहेत रत्नत्रय प्री स्कूल नातेपुतेचे विद्यार्थी हॅपी बर्थडे सॉन्ग.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you.
पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी.
विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा. I wish you happy
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या बालकलाकारांसाठी.
happy, happy birthday to you. I wish you happy, happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you.
खूप छान. यानंतर आपल्यासमोर सादर करण्यासाठी येत आहेत इयत्ता सेकंड सेमीचे विद्यार्थी. बर्थडे सॉन्ग घेऊन येणार आहेत. विद्यार्थ्यांना विनंती की त्यांनी स्टेजवरती यावं.
काय होत आहे चालू?
नमस्कार. आज दिनांक 26 ऑगस्ट 2024, दुग्ध शर्करा योग आहे. माननीय चेअरमन सरांच्या वाढदिवसा दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आली आहे. या दिनाचे औचित्य साधून माननीय चेअरमन सरांना वाढदिवसाच्या या गीतातून खास शुभेच्छा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या विद्यार्थ्यांसाठी. खूप छान. यानंतर आपल्या समोर सादर करण्यासाठी येत आहे.
आज रत्नत्रय एज्युकेशन सोसायटी संचलित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय कनिष्ठ विद्यालय मांडवे माळशिरस नातेपुते दहेगाव सर्व विद्यार्थी शिक्षकांनी जो माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे माझे गुरुवर्य आदरणीय बाबूभाई गांधी, या संस्थेचे संस्थापक आदरणीय दादा, ज्यांना आपण सर्व समाजाने आज युवारत्न असा पुरस्कार दिलेले संस्थेचे कोषाध्यक्ष वीरभाई गांधी, संस्थेचे उपाध्यक्ष विशालभाई गांधी, सर्व सन्मान्य व्यासपीठ. खरं तर मी एवढा मोठा नाही की माझा वाढदिवस करावा, पण एक विद्यार्थ्यांचा आग्रह, एक विद्यार्थ्यांना एक आनंद द्यावा म्हणून 2010-11मध्ये सदाशिवमध्ये छोटंसं आपलं विद्यालय होतं. त्या तिथं बऱ्याचशा शिक्षकांना, त्या असणाऱ्या त्यावेळच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना माहीत होतं की मला एक गुलाबी ड्रेस आवडतो. आणि त्यावेळच्या तत्कालीन मुख्याध्यापिका मचाले मॅडम यांनी की त्या 2011पासून पिंक डे सुरू केला आणि तो पिंक डे आपण आजपर्यंत ह्या शाळेने राबवला. त्याबद्दल मी ह्या शाळेचं प्रथमतः आभारी आहे. शाळेमध्ये शिक्षण घेत असताना दररोज अभ्यासाचा लोड असतो आणि एक वेगळा अनुभव, एक आनंदाचा साजरा करण्यासाठी एक गुलाबी व्हावं विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर सर्व शिक्षकांनी गुलाबी व्हावं, त्यासाठी हा पिंक डे साजरा करतात. त्याबद्दल मी संस्थेचं फार फार आभारी आहे. खरं तर मी काहीच नाही. वाराव सर म्हणले की बाया प्रमुख पडदा म्हणजे माझ्यावर असणारे संस्कार माझ्या आजींचे, मांचे, आम्ही त्यांना मा म्हणतो, सौ सुशीला रतनचंद दोशी, त्याचबरोबर माझे मामा स्वर्गीय रमणलाल दोशी माडा ह्यांच्या प्रेरणेतून, माझे आई वडील आदरणीय दादा, आदरणीय मम्मी महिबाई मुलानी ह्यांच्या प्रेरणेतून, ह्यांच्या शिकवणीतून मी लहानपणापासून शिकलो की आपण काहीतरी समाजाचं देणं आहे आणि समाजाचं देणं असताना समोर जाताना आज जरी आपल्याकडे काय असलं नसलं तर जाताना काय घेऊन जाणार नाही, त्या समाजामध्ये द्यायचं आहे. आणि ह्या वृत्तीतून एक शैक्षणिक संस्था असेल, आर्थिक पतसंस्था असेल, वाचनालय असेल, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट असेल, अशा विविध संस्था, लोकमान्य मंडळ असेल, युवा मंडळ असेल, कस्तुरी साहेबांच्या मार्गासून आम्ही स्वच्छ सुंदर शाळा सुरू केली. आणि आजच एक अनुभव की आम्ही आमचे मित्र तुषार ढके आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये आज फळ वाटपाचा कार्यक्रम घेतला. आणि तिथे गेल्यानंतर 2003मध्ये आम्ही नेहरू मंडळामार्फत एक हसन मुलानी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांच्या आयुष्याला पहिला दिला. आणि आज त्यांनी मला या सोसायटीचे मुख्याध्यापक मला माहीत नव्हतं, पण आज गेल्यानंतर कळलं की आज ते म्हणले की माझी महाराष्ट्र राज्याच्या शिक्षक आदर्श शिक्षक निवड झाली, हे तुमच्यापासून सुरुवात आहे. आणि आज नेहरू मंडळाला मी कधी विसरत नाही, तर त्या काळातले फोटो दाखवले मला त्यांच्या फोटोमध्ये व्हॉट्सअपमध्ये. म्हणजे हा जो गौरव आहे तो तुम्हा सर्व आमचाच आहे. हे प्रमोद जोशी हा निमित्त आहे. दादांनी सांगितलं की मिहीरभाई त्या भागातील हे आहेत, म्हणून युवारत्न आपण यांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून आज त्यांना पुरस्कृत केलंय. हे काम करत असताना एक समाजाचं देणं, एक आपण समाजामध्ये काहीतरी कमवतोय आणि कुठेतरी एक त्याची जाण राहिली पाहिजे. ही विद्यार्थी जे घडणार आहेत ते उद्याचे भावी आदर्श नागरिक आहेत, त्यांना कुठेतरी साकाराचं महत्त्व व्हावं. एखाद्या घराबद्दल आपुलकी, समाजाबद्दल आपुलकी असावी. आज आपण बघतो की जातीवाद फार विचित्र चालला आहे, पण हे जातीवाद सोडून आपण एक मैत्र आहे, एक दोस्त आहोत आणि एक समाज भारतीयाचं नागरिकत्व आहे. हे जर भारत देश टिकवायचा असेल तर आपल्याला एक चांगला नागरिक, एक देशाचं चांगला सुधार नागरिक होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीतून आपण कार्यक्रम होतो. मी फार काय बोलणार नाही, नेहमीच बोलतो, कारण मी आज बाबूंचे विचार ऐकण्यासाठी खास दादांना म्हणलं की बाबूंना बोलावं, मी मेहरबाईंचे ते गुरु आहेत, तसे माझे गुरु आहेत आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रेरणेतून किंवा त्यांच्या आदर्शातून आम्ही घडलोय असं म्हणलं तरी वापरतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काय असं असतं की तीन प्रकारचे लोक असतात. आपण ज्यांचा आदर्श घेतो त्या लोकांचं महत्त्व, जे आपल्याबरोबर असतात त्यांना आणि जे आपला आदर्श घेणार आहेत त्यासाठी हा कार्यक्रम करायचा असतो. आणि या कार्यक्रमाचा उद्दिष्ट तोच आहे की घेतलेला आदर्श समोरच्याला घेऊन पुढच्यांना द्यायचा, तर हे समाज टिकणार आहे. आणि हे समाज टिकवायचं तर अशा प्रकारचे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. मला हाऊस किंवा आवड फार मोठं कौतुक करून घ्यायचा म्हणून हा वाढदिवसाचा कार्यक्रम न घेता आपल्याला याचं कुठेतरी भविष्यामध्ये महत्त्व समजावं किंवा एक त्यातून काहीतरी एक प्रेरणा मिळावी, त्यातून 10-20 विद्यार्थी घडावेत, त्यातून समाज घडावा, हा कार्यक्रमाचा उद्देश असून आपण माझ्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला, माझा यथोचित सत्कार केला आणि फार उन्हामध्ये आपला तडकावं लागलं त्याबद्दल मी दिलगिरी विद्यार्थ्यांचं. आम्ही आहे सावलीत, पण तुम्हाला उन्हामध्ये सहन चटके सोसावे लागले, पण चटके सोसल्याशिवाय किंवा आपण म्हणतो की नाही सोनारे सोनं तापवल्याशिवाय ते घडत नाही, त्यामुळे थोडंसं सहन करणं पण गरजेचं आहे. पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसासाठी आपण सर्वांनी पिंक ड्रेस घातला आणि माझा आनंद दुगणित केला, असाच माझ्यावर कायम तुमचं प्रेम असं राहू आणि थोरांचे आशीर्वाद राहू एवढे ईश्वर प्रार्थना करतो. सरस्वती माते प्रणत करतो की यांना ज्ञानदानाच्या माध्यमातून मोठं कार्य घडवो. भगवान महावीर चरणी पुन्हा एकदा आपणा सर्वांना आशीर्वाद मागतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.
मांडवे यामध्ये आज जन्माष्टमी, भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस आणि त्या दुग्धशर्करा योग आपल्या संस्थेचे सचिव माननीय प्रमोद भैया यांचा वाढदिवस.
प्रमोद भाईंच्या वाढदिवसानिमित्त मी एवढेच शब्द बोलू इच्छितो की भविष्यकाळामध्ये ही संस्था अशीच फुलत राहावं आणि आज जे हे वटवृक्ष वाढत आहे नातेपुते माळशिरस दहिगाव आणि हे सदाशिवनगरमध्ये वाढत असताना भविष्यात या पंचक्रोशीमध्ये ही संस्था एवढी मोठी होत की या संस्थेमधून सर्व भारतभर विद्यार्थी मोठमोठे अधिकारी पदावर जावं, एवढीच माझी सदिच्छा. आणि आज या संस्थेमार्फत तसेच सकल जैन समाज सदाशिवनगर, येळूर, मेढ, कुरुंदवाड यांच्यामार्फत जो मला सन्मान केला होता तो मी सतशा त्यांचा ऋणी राहील. एवढंच बोलून मी माझे शब्द संपवतो. जय जिनेंद्र.
व्यासपीठावरील मान्यवर श्री अनंतलालजी दोशी यांचा परिवार, सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी बंधू, आज तीन कार्यक्रम या ठिकाणी एकत्र साजरे होण्याचा योग आला आहे. नारायण श्रीकृष्णाचा जन्मदिन, प्रमोदभाई दोशींचा वाढदिवस आणि मिहीरभाई गांधींचा महाराष्ट्राच्या तीर्थक्षेत्र कमिटीच्या अध्यक्ष 5 वर्षासाठी बिनविरोध निवडून आल्याबद्दल त्यांचा सत्कार आणि त्यांना युवारत्न पद देणं असा विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आज कृष्ण जन्म आहे आणि प्रमोदभाईंचा पण जन्म आहे. कृष्णाचा जन्म विद्यार्थी मित्रांनो फार अडचणीच्या परिस्थितीमध्ये होऊन त्यांना जन्म झाल्याबरोबरच यशोदा मातेच्या हवाली करण्यात आलं आणि यशोदा मातेने सांभाळ करून किंवा त्यांच्या घरी कृष्णाची, भगवान श्रीकृष्णाची वाढ झाली. तसंच हे जे अनंतलाल दोशी परिवार आहे, अनंतलाल भाई त्यांचे दोन्ही सुपुत्र, त्यांनी ही रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत ही शाळा निर्माण केली. ही तुम्हा आम्हाला समाजाला दिलेली यशोदा माताच आहे.
आणि त्या यशोदा मातेकडून तुम्हा सर्व बाल विद्यार्थी विद्यार्थिनींचा संस्कार देऊन त्यांना घडवण्यात येत आहे. हे फार मोठं कार्य या ठिकाणी संपन्न होत आहे सातत्याने बऱ्याच वर्षापासून. रत्नत्रय नाव हे जैन धर्मातलं विशिष्ट असं नाव आहे, ज्याच्यामध्ये श्रद्धा, ज्ञान आणि चारित्र्य या तीन गोष्टीला रत्नत्रय म्हटलं जातं. इथं अनंतलाल भाईंचं परिवार, स्वतः अनंतलाल भाई आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र हे रत्नत्रय आहे आणि त्या रत्नत्रयाने ही रत्नत्रय एज्युकेशन सोसायटी निर्माण केलेली आहे. फार मोठी कौतुकास्पद एक अख्खा परिवार समाजसेवेसाठी शिक्षणाच्या माध्यमातून आणि अन्य सामाजिक कार्यातून वाहून घेतो. हे एक वेगळं वैशिष्ट्य या ग्रामीण भागात आपल्याला दिसून येतं. करावे तेवढं कौतुक थोडं आहे. बऱ्याच वर्षापासून अनंतलाल भाई आम्ही एकत्र काम करतो. ते माझ्याशी बोलतात, सल्ला घेतात, आम्ही एकमेकांचे विचार ऐकून घेतो. त्यांचाही व्यापार आहे, आमचाही परिवाराचा व्यापार आहे आणि व्यापाराच्या निमित्ताने अनेक वर्षापासून या परिवाराचा आमचा संबंध येतो. तेव्हा या रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीला समाजाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो, प्रमोदभाईंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे कार्य असंच चालू राहू द्यावं, मोठं वाढावं. आपल्याला एक कविता माहीत असेल, येवलेसे रोप लाविले दारा, त्याचा वेलू गेला गगनावरी. एक छोटासा वृक्ष या परिवाराने आपल्या या भागामध्ये लावलेला आहे आणि ते खूप मोठ्या वृक्षामध्ये, वटवृक्षामध्ये रूपांतर नजीकच्या काळात होईल अशी मला खात्री वाटते. निश्चितपणे त्यांना असंच घडू द्यावं भगवंताने. आणि या निमित्ताने मी मगाशी थोड्या वेळापूर्वी अनंतलाल भाईंशी बोललो, आपल्या शाळेमध्ये 10वीच्या वर्गात किती मुलं आहेत, काय आहेत. तर या प्रमोदभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या परिवारातर्फे 10वीमध्ये, आपल्या शाळेतील 10वीमध्ये पहिला येणारा मुलगा येत्या 2025पासून 2030पर्यंत दरवर्षी पहिला येणाऱ्या मुलाला माझ्या परिवारातर्फे 1100 रुपयाचं पारितोषिक डिक्लेअर करतो आणि त्याचा त्यांनी उपयोग करावा शाळेने, अशी मी त्यांना विनंती करतो. मला या निमित्ताने या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदासाठी बोलवलं त्याबद्दल संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो. अनंतलाल भाईंच्या परिवाराविषयी प्रेम व्यक्त करून माझे दोन शब्द विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.